जिल्हा वीज ग्राहक संघटनेची धुरा अत्यंत समर्थपणे सांभाळत त्यांनी आपल्या या सगळ्या मागच्या वर्षभरामध्ये तन मन धनाने झोकून दिलेलं होतं. ते श्रीराम शिरसाट या वर्षीच्या आदर्श तालुकाध्यक्ष पुरस्काराने सन्मानित होत आहेत.
हा सन्मान तमाम कुडाळकरांसाठी अत्यंत हृदयस्थ आहे.
राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते कुडाळ येथील यशस्वी व्यावसायिक श्रीराम शिरसाट यांना आदर्श तालुका अध्यक्ष म्हणून गौरविण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा जिल्हा मेळावा शुक्रवारी एकतीस जानेवारी रोजी वैभववाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात व्यापारी वर्गाने एकजुटीचे दर्शन घडविले. यावेळी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यापाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यात कुडाळ येथील यशस्वी युवा व्यापारी श्रीराम शिरसाट यांना आदर्श तालुका अध्यक्ष म्हणून पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन शिरसाट यांना सन्मानित करण्यात आले. श्रीराम शिरसाट यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Number one Nirdhar news, Vaibhavwadi.